विद्यार्थी मित्रांनो, आणि या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत रिबोकॉनचा सध्या I P O open असणार आहे आणि हा जो काही I P O आहे तो त्याच्याबद्दल भरपूर जास्त हाईप क्रिएट होते आहे आणि याच्यामध्ये चांगला एक जी एम पी पण चालू आहे. तर ज्यांचे पण पैसे, ज्यांना पण स्पेशल अलॉटमेंट नाही मिळालेले आहेत, कोणाला टाटा कॅपिटलमध्ये किंवा एल जीमध्ये, कोणी दोन्ही पण I P Ola apply केलं होतं पण कुठं ना कुठं अलॉटमेंट नाही मिळालेले आहे, तर ते आय पण I P Ola नक्की अप्लाय करू शकता. याच्यामध्ये पण खूप चांगला प्रॉफिट होऊ शकतो. तर ही जी काही I P ओची जो आहे, ही कंपनी आहे ती फार्मा सेक्टरमध्ये मेनली काम करते आणि फार्मा सेक्टरमध्ये ही कंपनी जवळपास एकोणीसशे एकोणीसशे नव्याण्णवपासून काम करते आहे आणि मेनली गोळ्या औषधं बनवण्याचं ही कंपनी काम करते. म्हणजे त्यावर ही कंपनी स्वतः रिसर्च पण करते, गोळ्या औषधं काही मॅन्युफॅक्चर करण्याचं पण काम करते आणि प्लस ते गोळ्या औषधं महत्त्वाची गोष्ट म्हणजे विक्री करण्याचं पण काम करते. अमेरिकेमध्ये पण यांचे गोळ्या औषधं विकले जातात भरपूर जास्त. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे अमेरिकेची जी एफ डी ए आहे तर ही एक इम्पॉर्टंट संस्था आहे. ही संस्था काय करते अमेरिकेची की जे पण जगभरातले जे काही महत्त्वाचे गोळ्या औषधं आहेत त्यांना टेस्ट करण्याचं काम करते, त्यांना अप्रुव्हल देते का हे जे काही गोळ्या औषधं आहेत ते चांगल्या प्रकारे काम करत आहेत का नाही आणि ते आपण मॅन्युफॅक्चरिंगसाठी घेऊ शकतो का नाही. त्यामुळे एफ डी एचं जे काही अप्रुव्हल असतं किंवा त्यांचं जे सर्टिफिकेट असतं ते खूप महत्त्वाचं असतं कोणत्याही गोळ्या औषधासाठी. ते एफ डी ए अप्रूव्ड आहेत यांचे गोळ्या औषधं, ती एक महत्त्वाची गोष्ट आपल्यासाठी आहे. आता याच्या I P ओबद्दल जर आपण जाणून घेतलं तर तेराशे सत्याहत्तर कोटीचा I P O असणार आहे. त्यामध्ये आठशे सत्याहत्तर कोटी ऑफर फॉर सेल आहेत, म्हणजे जुने काही लोक शेअर विकणार आहेत आणि प्लस पाचशे कोटी रुपये फ्रेश इश्यू आहे. तर ती एक चांगली गोष्ट आहे का म्हणजे पाचशे कोटी रुपये कंपनीच्या चांगल्यासाठी वापरले जाणार आहे, ही एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. याच्यामध्ये प्राईस बँड आहे चारशे पंच्याऐंशी कोटी रुपये, सॉरी चारशे पंच्याऐंशी रुपये हा प्राईस बँड असा, म्हणजेच की जवळपास चारशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला एक शेअर मिळणार आहे. हा अपर प्राईस बँड आहे आणि आता ओव्हर सबस्क्राईब होणार आहे, सो तुम्हाला चारशे पंच्याऐंशी रुपयाच्या भावाने आपल्याला एक शेअर मिळणार आहे. आता याचे जे काही इम्पॉर्टंट डेट जर आपण बघितलं तर नऊ ऑक्टोबरला सध्या I P O open होणार आहे, तेरा ऑक्टोबरला क्लोज होणार आहे. तुमचं जे काही अलॉटमेंट आहे ती लगेच चौदा तारखेला होईल आणि लिस्टिंग याची असणार आहे सोळा तारखेला. सोळा तारखेला लिस्टिंग होईल, त्यानंतर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही शेअर विकू शकता आहात. तर तेरा तारखेला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुमच्याकडे या I P Ola apply करण्यासाठी वेळ असणार आहे. ज्यांना पण माहिती नसेल का I P Ola कसं अप्लाय करायचं आहे त्याचा पण व्हिडिओ मी तिथं चॅटबॉक्समध्ये दिलेला आहे किंवा एंड स्क्रीनमध्ये पण तुम्हाला हा व्हिडिओ संपला तुमच्या एंड स्क्रीनमध्ये तुम्हाला दिसून जाईल. त्यानंतर आता कंपनीचे आपण फायनान्शियल जर बघितलं तर बघा नीट बघायचं आहे, याच्यातून भरपूर साऱ्या गोष्टी आपल्याला शिकायला मिळतात. तर फायनान्शियल जर बघितलं तर यांचे भरपूर चांगल्या प्रकारे वाढत आहे. दोन हजार तेवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत आपण जर एक कंपॅरिझन केलं तर ऑलमोस्ट यांचे डबल झाले आहेत ॲसेट्स. यांचे बॉरोईंग जर बघितलं ते पण खूप कमी आहेत. यांचा प्रॉफिट जर बघितलं तर चांगल्या प्रकारे वाढलेला आहे. पहिले ही कंपनी थोडंसं लॉसमध्ये होती, सोळा कोटी रुपये लॉसमध्ये होती दोन हजार तेवीसमध्ये, पण आत्ता ही कंपनी खूप चांगल्या प्रकारे प्रॉफिटमध्ये आली आहे. शंभर करोड प्लसचा यांचा प्रॉफिट सध्या झालेला आहे.
जे की एक खूप चांगले नंबर आहेत. आता म्हणजे यांचं कर्ज कमी आहे. मेनली यांचा रिटर्न ऑन इक्विटी आणि आर ओ सी जर आपण जर बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे इथं पण आपल्याला ग्रोथ चांगली दिसते आहे. एकोणतीस टक्क्यांचा आर ओ ई आहे आणि सव्वीस टक्क्यांचा आर ओ सी आहे. यांच्यावर डेट टू इक्विटी रेशो जर बघितलं, कर्ज खूप कमी आहे, जसं मी आधी पण बोललो, फक्त झिरो पॉईंट त्र्याहत्तरचा डेट टू इक्विटी रेशो आहे, म्हणजे एकपेक्षा कमी आहे, म्हणजे यांच्यावर कर्ज पण भरपूर कमी आहे. यांचा रिटर्न ऑन नेटवर्थ जर बघितलं एकोणतीस टक्के आहे, ते पण खूप चांगलं आहे. पॅट मार्जिन दहा टक्के आहे, जे की ओके ओके आपण बोलू शकतो, खूप जास्त पण नाही, खूप कमी पण नाही. एबिट्टा मार्जिन चांगलं आहे आणि याचे जर व्हॅल्युएशन जर बघितलं ना तर ते थोडेसे जास्त आहेत, कारण यांचा पी बी रेशो आहे तेराचा आणि पी रेशो आहे पंचावन्नचा. I P O नंतर तो पंचेचाळीसचा होणार आहे, तर ती पण एक गोष्ट आहे, पण पंचेचाळीसचा पी रेशो पण जास्त आहे आपण जर कंपॅरिझन जर केलं तर. आता आपण पिअर कंपॅरिझन पण बघू, म्हणजे आपल्याला अजून चांगल्या प्रकारे समजेल. आता जे काही याचे कॉम्पिटिटर आहेत त्यांच्याशी आपण जर एक तुलना केली याची, तर तुम्हाला बघेल की यांचं बा बाकीचे जे काही कॉम्पिटिटर आहेत त्यांचा पी रेशो पण कमी आहे, खूप जास्त नाही. जसं की सन फार्मा चौतीसचा आहे, ऑरोबिंदोचा अठराचा आहे, झायडसचा एकवीसचा आहे, बाकीचे पण आपण जर बघितलं अठरा, तीस, सव्वीस असे आहेत, म्हणजे खूप जास्त पी रेशो नाही आहे आपण जर बघितलं. तसं या कंपनीत जवळपास पंचेचाळीसचा असणार आहे नंतर पण. सो ती एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आणि बघा याच्यामध्ये पी रेशो जर बघितलं तर खूप कमी नसतो या सेक्टरमध्ये, चांगलाच पी रेशो असतो, बट तरी पण ह्या कंपनीचा थोडासा जास्त आहे. पण इम्पॉर्टंट गोष्ट ही पण आहे का यांचं रिटर्न ऑन नेटवर्थ बाकीच्या बा ज्या काही कंपन्या आहेत त्यापेक्षा जास्त आहे. एकोणतीस टक्क्यांचा यांचा रिटर्न ऑन नेटवर्थ आहे आणि आर ओ सी आणि आर ओ ई पण खूप चांगला आहे. जसं बाकीच्या कंपन्यांचा आर ओ ई आणि आर ओ सी एवढा जास्त नाही, म्हणजे एकोणतीस टक्के तीस टक्के एवढा नाही. सो यांचे रिटर्न पण जास्त आहे आणि थोडंसं व्हॅल्युएशन पण जास्त आहे, म्हणजे थोडंसं महागामध्ये आपल्याला हे कंपनीचे शेअर मिळत आहेत असं आपण बोलू शकतो आहे. आता आपण फायनली जर बघितलं ते I P ओचं जी एम पी काय चालू आहे, तर आता ह्या कंपनीचा सध्या ग्रे मार्केट प्रीमियम चालू आहे जवळपास वीस ते पंचवीस टक्क्याच्या आसपास. म्हणजे ह्या कंपनीमध्ये आपल्याला जवळपास साडेतीन ते चार हजार रुपये प्रॉफिट होऊ शकतो आहे असा आपल्याला अंदाज आहे लिस्टिंगवरती, म्हणजे पहिल्या दिवशी. त्यानंतर कदाचित अजूनसुद्धा जास्त वाढू शकतो आहे, आता ते मार्केटवर डिपेंड करतं कशा प्रकारे त्या टाईमला मार्केट आहे. बट लिस्टिंगच्या दिवशी आपल्याला किती प्रॉफिट होऊ शकतो, साडेतीन ते चार हजार रुपये आपल्याला प्रॉफिट होऊ शकतो आहे. अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट आता याच्यामध्ये काय आहे की दुसरा पण एक I P O open आहे, जसं तुम्ही ऐकलेलं असणार आहे कॅनरा रोबॅको, तो पण एक तो पण जवळपास तेराशे कोटी रुपयाचा I P O आहे, तो पण एक चांगला I P O आहे, बट त्याच्यामध्ये थोडंसं G M P जो काही तो कमी आहे, कारण तो पूर्णची पूर्ण ओ एफ एस आहे, म्हणजे त्याच्या कंपनीला काही फायदा नाही होणार, तर ती पण कंपनी चांगली आहे. ज्यांना पण त्या पण कंपनी अप्लाय करायचं असेल त्यांना त्याला पण करू शकताय. पण याच्यामध्ये सध्या ग्रे मार्केट प्रीमियम जास्त चालू आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला जास्त प्रॉफिट होणार आहे. सो त्यांना पण दोन्हींपैकी एक जर अप्लाय तुम्हाला करायचं असेल तर तुम्हाला रोबॅकोला अप्लाय करायचं आहे. ठीक आहे, कॅनरामध्ये थोडासा कमी प्रॉफिट होणार आहे. लाँग टर्मसाठी जर तुम्हाला जर शेअर घ्यायचे असतील तुम्ही तुमच्या तुमच्याप्रमाणे तसा निर्णय घेऊ शकता की तुम्हाला कॅनरा रोबॅकोचे घ्यायचे आहेत का याच्यामध्ये घ्यायचे आहेत. ठीक आहे, बट लिस्टिंगच्या हिशोबाने जर बघितलं तर रोबॅकोमध्ये जास्त प्रॉफिट होण्याचे चान्सेस आहेत. ठीक आहे, तिकडं कॅनरामध्ये तुम्हाला जवळपास हजार पंधराशे रुपये प्रॉफिट होऊ शकतो तिकडं पण, तसं इकडं आपल्याला साडेतीन चार हजार रुपये प्रॉफिट होऊ शकतो आहे लिस्टिंगच्या दिवशी. आणि पुढं जर अजून जर जास्त मार्केट जर चांगलं राहील तर पाच एक हजार रुपये पण प्रॉफिट होऊ शकतो आहे कदाचित लिस्टिंगच्या दिवशी. ती पण गोष्ट सर्वांनी लक्षात ठेवायची आहे. ओके, सो अशा प्रकारे सर्व गोष्टी मी सांगितल्या. ज्यांना पण अप्लाय करायचं असणार आहे, जर तुम्हाला अप्लाय कसं करायचं माहिती नसणार आहे तर त्या व्हिडिओची लिंक पण मी तसं डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल आणि बाकीच्या पण महत्त्वाचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहेत. तुम्ही जर आपल्या कम्युनिटीला अजून जॉईन केलं नसेल तर चॅटबॉक्समध्ये जाऊन तुम्ही तसं जॉईन करू शकता. शिवाय एक इम्पॉर्टंट गोष्ट ही पण आहे, एल जीचा I P O आहे, टाटा कॅपिटलचा I P O आहे, भरपूर लोकांनी अप्लाय केलं, त्यांना अलॉटमेंट पण मिळाली आहे मॅक्झिमम लोकांना. तर त्या I P ओला नेमकं काय करायचं आहे तर यावर पण एक व्हिडिओ मी बनवू शकतो आहे जर तुमची इच्छा असेल तर. तुम्हाला जर इच्छा असेल की यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवला पाहिजे की एल जी आणि टाटा कॅपिटल ज्यांना पण अलॉटमेंट मिळालेले आहे तर भविष्यामध्ये हे शेअर ठेवायचे एका लिस्टिंगच्या दिवशी विकून टाकायचे, काय करायचं यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवू शकतो. तुम्हाला जर वाटत असेल मी व्हिडिओ बनवला पाहिजे तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर जेवढे जास्त कमेंट येईल, एक दिवस मला दहा एक कमेंट जर आले तर मी नक्की त्यावर पण एक व्हिडिओ बनवून टाकेल. तर ज्यांना पण अलॉटमेंट झाले आहे तुम्ही तो व्हिडिओ बघून तसं ठरवू शकता. सो कमेंट सर्वांनी नक्की करायचं आहे, तो व्हिडिओ तुम्हाला पाहिजे का नाही. सो ज्यांना पण अलॉटमेंट इथं मिळालेले आहे त्यांनी बरोबर ते शेअर तुमच्या याच्यामध्ये ठेवायचे आहे. तेरा तारखेला त्यांची अलॉटमेंट होणार, तेरा तारखेला लिस्टिंग होणार आहे टाटा कॅपिटलची आणि एल जीची चौदा तारखेला होणार आहे. सो ती पण गोष्ट लक्षात ठेवायची. ठीक आहे, सो हा व्हिडिओ आपण इथं संपूया. Thank you so much everyone here and भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.